ए आई, याला सांग ग, कसा बोलतोय बघ ना हा.
आई, हिला पोळ्या करायला पण शिकव ग.
आई, चल गिफ्ट काढ आता.
<laughs>
हे काय दिलंस दादा?
आता फक्त घरातली कामं करायची नाहीत ना, बाहेर पण पडायचंय ना, मग तयारीनीच बाहेर पडावं लागेल. भाऊ म्हणून मी रक्षण करीनच, पण आता तू सक्षम व्हायला पाहिजे. बांगडी दिल्यावर तुझे हात सुंदर दिसतीलच, पण त्याच हातात चाकू आल्यावर तुझे हात अजून ताकदवान होतील. कुंकू लावून तू छान दिसशीलच, पण मिरची पावडर तुझ्याकडे वाईट नजरेने बघणाऱ्या लोकांना धडा शिकवेल. राखी म्हणजे रक्षाबंधन आणि ते यामुळे होईल. गिफ्टसाठी नाही, तुझ्या हक्कांसाठी भांड. प्रत्येक भाऊ तुला सांभाळेल, पण प्रत्येक जण तुला बहीण समजत नसेल तर त्याला तुझ्यातली दुर्गा दाखव.
Thank you दादा, पण पुढच्या वेळेला तुला मला हे गिफ्ट द्यायची गरज पडणार नाही. असा समाज घडेल का रे?